नमस्कार, मी रेखा, रेखाज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत अख्ख्या मुगाचे डिंकाचे लाडू. अतिशय टेस्टी आणि तेवढेच हेल्दी असे हे लाडू. रोज जर एक लाडू खाल्ला तर आपल्याला दिवसभरात जेवढं प्रोटीन लागणार आहे तर ते या लाडवामधून आपल्याला मिळू शकतं. तर मस्त असे हे अख्ख्या मुगाचे डिंकाचे लाडू, यासाठी आपल्याला साहित्य काय लागणार आहे, कशा पद्धतीने बनवायचं आहे, चला तर मग बघून घेऊया. सो यासाठी आपल्याला लागणार आहे अख्ख्या हिरव्या मुगाचं पीठ. तर अशा पद्धतीचे अख्खे मूग गिरणीतून दळून आणायचे किंवा तुम्ही मिक्सरमध्ये देखील याचं पीठ तयार करू शकता. सो आपण लाडवासाठी जसं पीठ तयार करतो तशाच पद्धतीने मी हे गिरणीतून दळून आणलेलं आहे. तर साधारण दोन वाट्या मुगाचं पीठ आहे. याच वाटीने मोजून मी हे दोन वाट्या पीठ घेतलेलं आहे. त्याचप्रमाणे ड्रायफ्रूट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कुठलेही इथे घेऊ शकता. फ्लेवरसाठी थोडीशी वेलची पूड घेतलेली आहे. त्याचप्रमाणे अर्धी वाटी डिंक, एक वाटी खोबरं, दीड वाटी गूळ, पाऊण वाटी तूप. तर सर्वात आधी आपण डिंक जो आहे तो तळून घेणार आहोत. तर सर्वात आधी आपण डिंक तळून घेणार आहोत. यासाठी मी दोन चमचे इथे तूप घेतलेलं आहे. आपण पाऊण वाटी तूप घेतलंय, तर ते सगळंच इथे एकदाच न वापरता आपण थोडं थोडं इथे तुपाचा वापर करणार आहोत. सो तूप इथे गरम झालेलं आहे. आपण थोडं थोडं डिंक्यामध्ये घालणार आहोत आणि छान असं फुलवून घ्यायचं आहे. डिंक छान फुलल्यानंतरच दाताखाली असा त्याचा चिकटपणा जाणवत नाही. सो मस्त असा डिंक फुलवून घ्यायचा आहे. सो अशा पद्धतीने मी सगळा डिंक इथे तळून घेणार आहे. सो अशा पद्धतीने सर्व डिंक मी इथे तळून घेतलेला आहे. सो यामध्येच आपण बदाम आणि काजू देखील थोडंसं तळून घेणार आहोत. त्याचप्रमाणे सुकं खोबरं. सो अशा पद्धतीने खोबरं देखील छान असं भाजून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता इथे. सो हे आपण आता काढून घेणार आहोत आणि याच कढईमध्ये आपण मुगाचं पीठ देखील भाजून घेणार आहोत.
तर सर्वात आधी आपण इथे कोरडंच पीठ भाजून घेणार आहोत, जेणेकरून ते व्यवस्थित भाजलं जातं. तर इथे आपण अर्ध अर्ध पीठ भाजणार आहोत, म्हणजेच एक एक वाटी. तर छान खमंग असं आपल्याला हे पीठ भाजून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण यामध्ये तूप मिक्स करणार आहोत. तर छान अगदी खमंग आपल्याला हे पीठ भाजून घ्यायचं आहे. लो टू मीडियम हीटवरच पीठ भाजायचं आहे, साधारण एक दहा मिनिटं. सो अशा पद्धतीने सर्व पीठ आपण इथे कोरडं भाजून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता इथे मस्त असं पीठ आपलं भाजून तयार आहे. तर यामध्ये आपण तूप मिक्स करणार आहोत. तर आपण पाऊण वाटी तूप घेतले, तर आवश्यकतेनुसार यामध्ये तूप ॲड करायचं आहे. तूप घातल्यानंतर देखील साधारण एक मिनिटभर आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. सो तूप घालून आपण इथे पीठ छान असं भाजून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता इथे आवश्यकता वाटली तरच आपण यामध्ये आणखीन थोडंसं तूप ॲड करणार आहोत. आता सध्या हे पीठ थोडंसं कोरडं वाटत आहे, पण आपण डिंक वगैरे सगळं तुपामध्ये तळून घेतला, त्यामुळे लाडू वळताना जर जास्तीचं तूप झालं तर तेही वळता येत नाही. जर आपल्याला वाटलंच तर आपण नंतर देखील यामध्ये तूप थोडंसं ॲड करू शकतो. सो गॅस बंद करायचा आहे. सो इथे आपण डिंक आणि खोबरं, काजू बदाम वगैरे तळून घेतलेलं आहे. तर हे आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे, म्हणजेच ह्याची बारीक पूड करायची आहे, जेणेकरून डिंक जो आहे तो थोडासा जरी मध्ये कच्चा राहिला तर दाताखाली येऊ शकतो, त्यामुळे त्याची आपल्याला पूड करून घ्यायची आहे. तर सर्वात आधी आपण इथे तळलेला डिंक घेतलेला आहे, तर याची आपण पूड करून घेणार आहोत. हाताने देखील हा डिंक असा चुरला जातो, पण काही वेळास मध्ये डिंक तळला जात नाही, त्यामुळे आपण हे मिक्सरमधून सो अशा पद्धतीने आपण डिंक इथे काढून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता इथे छान अशी याची पावडर तयार झालेली आहे. सो यानंतर यामध्येच आपण हे खोबरं, ड्रायफ्रूट तुमच्या आवडीनुसार कुठलेही तुम्ही घेऊ शकता. तर इथे आपण काजू आणि बदाम घेतलेले आहे, तर हे देखील आपण इथे काढून घेणार आहोत. सो अशा पद्धतीने खोबरं देखील आपण यामध्येच काढून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता मस्त असं तूप सुटलेलं आहे, कारण आपण सगळ्या वस्तू तुपामध्ये तळून घेतलेल्या आहेत.
सो इथे आपण मुगाचं जे पीठ आहे ते मस्त तुपावर भाजून घेतलेलं आहे. यामध्येच डिंक, खोबरं आणि गूळ देखील ॲड करणार आहोत. आणि हे पुन्हा एकदा आपल्याला मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे, कारण आपण इथे गुळाचा पाक वगैरे केलेला नाही आहे. तर छान असं एकजीव होण्यासाठी त्याचप्रमाणे फ्लेवरसाठी मी इथे वेलची पूड देखील घेतलेली आहे. तर हे सर्व आधी आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर थोडं थोडं आपण हे मिक्सरमधून काढून घेणार आहोत. मगाशी पीठ जरी कोरडं वाटत असेल तर तुम्ही आता बघू शकता मस्त असं तूप सुटलेलं आहे. सो हे व्यवस्थित असं मिक्स करून आपल्याला थोडं थोडं हे मिक्सरमधून काढून घ्यायचे. सो इथे आपण थोडं थोडं यामध्ये हे काढून घेणार आहोत. सो अशा पद्धतीने आपण हे मिश्रण इथे काढून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता मस्त असं तूप सुटलेलं आहे. सो अशा पद्धतीने आपलं हे लाडूचं मिश्रण तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता इथे. तर मिश्रण गरम असतानाच आपल्याला याचे लाडू वळून घ्यायचे आहेत. गार झाल्यानंतर याचे आपल्याला लाडू वळता येणार नाहीत. सो इथे आपण याचे छान असे लाडू वळून घेणार आहोत. साईज तुमच्या आवडीनुसार इथे लहान मोठा लाडू करू शकता. सो मस्त अशा पद्धतीने आपल्याला याचे लाडू वळून घ्यायचे आहेत. अगदी झटपट तयार होतात, खायला तेवढेच टेस्टी आणि हेल्दी देखील आहेत. वा मस्त. सो अशाच पद्धतीने सर्व लाडू मी इथे तयार करून घेणार आहे. सो अशा पद्धतीने आपले सर्व लाडू इथे तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता इथे किती छान गोल गरगरीत आणि खुसखुशीत असे हे लाडू तयार होतात. सो रेसिपी जर आवडली असेल तर नक्की ट्राय करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनला क्लिक करा जेणेकरून तुम्हाला माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन येत राहील आणि अशाच प्रकारच्या छान छान रेसिपीज तुम्हाला बघता येतील. प्रेमाने बनवा, प्रेमाने खाऊ घाला. धन्यवाद.